Shri Swami Samarth. Medical career guidance आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नेपाळ येथील Manipal College of Medical Science या पोखरा या कॉलेजला आपण व्हिजिट करणार आहोत. चला तर मग पाहूया ते कॉलेज कसं आहे. मणिपाल ग्रुप हा इंडियन ग्रुप असल्यामुळे या कॉलेजचा सिलेबस हा इंडियन सिलेबसशी पूर्णपणे मॅच करतो. मणिपाल ग्रुप्सनी हे जे कॉलेज स्टार्ट केलं आहे, स्थापन केलं आहे, ते 1993 मध्ये स्थापन केलंय आणि ते नेपाळमधलं पहिलं प्रायव्हेट कॉलेज आहे. या कॉलेजचा कॅम्पस हा दोन कॅम्पसमध्ये डिवाइड झालेला आहे. पहिले 2 वर्ष या कॅम्पसमध्ये त्यांचं शिक्षण होतं. थर्ड इयर पासूनचं पुढचं सगळं शिक्षण हे त्यांचं दुसऱ्या कॅम्पसमध्ये, म्हणजे जिथं हॉस्पिटल आहे तिथे होतं. हे कॉलेज अतिशय निसर्गाच्या सानिध्यात आहे. आपण आता हे कॉलेज कसं आहे ते बघूयात, चला. हे कॉलेजचं गेट आहे, हे एकमेव गेट आहे. इथून एंट्री आणि एक्झिट दोन्ही या गेटनेच होते. या कॉलेजच्या पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे, कॉलेजच्या कॅम्पसला पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे. त्यामुळे इथून इथे सिक्युरिटी चांगली आहे. आणि इथे हे मामा आहे, त्यांच्या कडे सिग्नेचर केल्याशिवाय इकडे कुणाला एंट्री आणि एक्झिट करता येत नाही. इथली सिक्युरिटी खूप छान आहे, मुलं अगदी इथं सेफ असतात आपली. हे जे आहेत हे सगळं हे कॅम्पस आहे कॉलेजचा, पूर्ण निसर्गात भरलेला आहे. भरपूर झाडी, शुद्ध हवा आणि छान वातावरण आहे इथे एकदम. मागच्या बाजूला एकदम मोठा छान डोंगर दिसत आहे तुम्हाला. ही जी बिल्डिंग दिसते इथं ऍडमिनिस्ट्रेशनचं काम होतं. ही जी बिल्डिंग दिसते इकडे यांचं क्लासरूम्स आहेत मुलांचे. हे जे आहे सगळं निसर्गामध्ये असल्यामुळं मुलांसाठी अतिशय पोषक आणि सात्विक वातावरण आहे, हेल्थसाठी आणि अभ्यासासाठी देखील. हे पॅथॉलॉजी डिपार्टमेंट आहे, इथं बायोकेमिस्ट्री डिपार्टमेंट आहे, इथं ॲनाटॉमी डिपार्टमेंट आहे. ही आहे मायक्रोबायोलॉजी लॅब, इथं आहे पॅथॉलॉजी लॅब, ही बायोकेमिस्ट्री लॅब आहे. हे सगळे त्यांचे लेक्चर हॉल आहेत. आता आपण आहे ना मेसमध्ये जातो. ही मेस आहे. हा जो फिल्टर आहे हा गरम आणि गार कोमट हे तिन्ही पाण्यासाठीचा फिल्टर आहे. हा डायनिंग एरिया आहे पूर्ण. इकडे दिलेला आहे मेसचा टायमिंग. दिवसातून 4 वेळा मुलांना फूड अवेलेबल केलं जातं. त्याचबरोबर इकडे जे आहे ते टाइम टेबल दिलेलं असतं की वीकमध्ये त्यांना कुठल्या वारी कुठल्या वेळेला काय काय फूड मिळणार आहे, त्या त्या दिवशी त्या त्या गोष्टी त्यांना मिळतात. आम्ही स्वतः इथं फूड ट्राय केला. इथलं फूड अतिशय हायजेनिक आणि सात्विक फूड असतं. मेसमधून बाहेर पडल्या पडल्या जवळच मुलांसाठीचे हॉस्टेल्स आहेत. मुलींचे आणि मुलांचे हॉस्टेल सेपरेट आहेत, वेगवेगळे आहेत बिल्डिंग. आपण बघूया त्यांच्या बिल्डिंग कशा आहेत. हे जे समोर दिसतंय हे मुलांचं हॉस्टेल आहे.
ही जी बिल्डिंग दिसते हे मुलींचं हॉस्टेल आहे. इथे जे समोर दिसतं ते सिक्युरिटी, हे दिवसभरासाठी हॉस्टेलसाठी सिक्युरिटी आहेत. इथे सिक्युरिटी व्यवस्था अतिशय छान आहे. ही बिल्डिंग बॉईजच्या हॉस्टेलची आणखीन एक बिल्डिंग आहे. माझ्या मागे दिसतोय हा मुलांना खेळण्यासाठी मोठा एरिया दिलेला आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची गेम मुलं खेळू शकतात. या कॅम्पसमध्ये मधोमध जे हॉस्टेलचे रेक्टर आहेत त्यांच्यासाठीची इथं राहण्याची व्यवस्था असते. म्हणजे मुलांना जर काही अडचण आली, मुलांना काही प्रॉब्लेम आले तर 24 तास इथं अवेलेबल असते. हे जे आहे हे मणिपाल कॉलेजचं ओपन एअर थिएटर आहे. इथं सगळ्या ग्रुप ऍक्टिव्हिटी इथं होतात. स्टेजवरचे जे कार्यक्रम असतात ते देखील इथं होतात. त्यासाठी इथं बसण्याची व्यवस्था आहे आणि एरिया खूप सुंदर आणि छान आहे. ही जी बिल्डिंग दिसतीये ही मुलींच्या हॉस्टेलची दुसरी बिल्डिंग आहे. या पूर्ण कॅम्पसमध्ये मुलांच्या हॉस्टेलसाठी 2 बिल्डिंग आहेत आणि मुलींच्या हॉस्टेलसाठी 2 बिल्डिंग आहेत. त्याचबरोबर इथं रेक्टर आणि स्टाफ देखील इथं जवळपास 24 तास अवेलेबल असतात. तर ही माहिती होती पहिल्या 2 वर्षाच्या हॉस्टेल आणि कॉलेजची. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या वर्षापासूनचं हॉस्टेल कसं आहे आणि तिथलं हॉस्पिटल कसं आहे याच्याबद्दलची असणार आहे. त्यामुळे नक्की पुढचा व्हिडिओ देखील पहा. श्री स्वामी समर्थ. आता आपण पाहिलं या मुलांचं फर्स्ट आणि सेकंड इयरचं कॉलेज कसं आहे, त्याचबरोबर याचं कॅम्पस कसं आहे. थर्ड इयर पासूनचं पुढचं जे शिक्षण आहे ते कुठं होणार आहे आणि त्याला कनेक्टेड हॉस्पिटल कुठलं आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर या कॉलेजला तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायची असेल तर स्क्रीनवर खाली एक नंबर दिलाय, या नंबरवर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला याबद्दलची सगळी डिटेल माहिती दिली जाईल. श्री स्वामी समर्थ.